व्हॉट्सॲप हॅक झाल्यास गोपनीयता संपुष्टात येते असं वक्तव्य झुकरबर्गनं केलंय. या पार्श्वभूमीवर काही घटना समोर आल्यानंतर ब्रिटनमधील पोलिसांनी इशारा जारी केलाय. व्हॉट्सॲप हॅक करून संबंधित व्यक्तीच्या बँक खात्यातील पैसे लंपास झाल्याचे आणि हे पैसे नायजेरियाच्या चलनात रूपांतरित केल्याचे पोलिसांच्या तपासात उघडकीस आलंय. अधिक माहिती जाणून घ्या, आमच्या प्रतिनिधी सीमा दाते अधिक माहिती देतात. सीमा, व्हॉट्सॲप हॅक होतंय, नेमकं काय प्रकार आहे, का सावध राहण्याची गरज आहे?
नक्कीच तन्मय, खरं तर सगळ्याच व्हॉट्सअप युजरसाठी ही खूप मोठी आणि महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल, कारण काही दिवसांपूर्वीच आपण पाहिलं होतं मेटाचे जे व्हॉट्सअप सुरू करतात त्यांचे मुख्य अधिकारी जे आहेत ते मार्क झुकरबर्ग यांनी देखील सांगितलं होतं की जर एखादा व्हॉट्सअप दुसऱ्या कोणी हॅक केलं असेल, त्याचं नियंत्रण जर दुसऱ्या फोनवरती मिळवलं असेल तर साहजिकच ते हॅक होऊन जातं आणि त्या व्हॉट्सअपमधला संपूर्ण डेटा जो आहे तो त्या समोरच्या व्यक्तीकडे येतो. आणि या अशा प्रकारानंतर अनेक प्रकार जे आहेत ते ब्रिटनमध्ये समोर आले होते. काही जणांचे व्हॉट्सअप हॅक करून त्यांच्या बँक खात्यातील पैसे जे आहेत ते देखील लंपास केले होते, तर नायजेरियाच्या चलनात देखील ते पैसे रूपांतरित केले होते. असे अनेक प्रकार ब्रिटनमध्ये समोर आले होते आणि त्यानंतर ब्रिटनमधल्या पोलिसांनी हा इशारा जो आहे तो दिला होता. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे या घटना ब्रिटनमध्ये घडल्या असल्या तरी साधारण 3 अब्जाहून अधिक मोबाईलवरती व्हॉट्सअप जे आहे ते वापरलं जातं आणि त्यामुळे साहजिकच अशा घटना कुठेही येऊ शकतात आणि त्यामुळे आता सगळ्यांनाच या एकूणच या सगळ्या घटनेची किंवा हे जे काही घडतं आहे, हॅकिंग होतं आहे, ह्या सगळ्यांबद्दल खबरदारी घेणं गरजेचं असणार आहे. तन्मय.
धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे काळजी घ्या, सतर्क राहा, सावध राहा. कोणताही अनोळखी व्यक्तीकडनं आलेला मेसेज किंवा कोणतीही फाईल ओपन करू नका, नाहीतर तुमचं व्हॉट्सॲप हॅक झालंच म्हणून समजा.